नमस्कार. उद्या म्हणजेच सतरा ऑगस्टला भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, विरकरवाडीचं हिंदकेसरी. ठिकाण असणार आहे विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार असे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडते. या मैदानाचा विशेष म्हणजे या मैदानात हिंदकेसरीचा मान मिळणार आहे. नक्कीच या मैदानासाठी सर्वच टॉप नंदी टॉप पायऱ्यात आपल्याला पाहताना दिसतील. असाच एक टॉपचा नंदी बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाण्या दिवाण्या पाहताना दिसेल का? मित्रांनो, दिवाण्या आजार आहे आणि दिवाण्या त्याच्या मूळ गावी गेला आहे अशी अपडेट आहे. परंतु जर उद्या दिवाण्या या मैदानामध्ये दिसला तर नक्कीच हरण्या सातशे बावीससोबत पाहताना दिसेल अशी एक चर्चा चालू आहे. मित्रांनो, हरण्या आणि दिवाण्याच्या गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.